Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर महापालिकेच्या अतिक्रमण विभागात गाडी प्रमुख म्हणून कार्यरत असलेले भगवान सूर्यवंशी सध्या एका व्हायरल व्हिडिओ क्लिपमुळे अडचणीत सापडले आहेत. गेल्या दोन दिवसांपासून सोशल मीडियावर एक ध्वनिफीत मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून त्यात भगवान सूर्यवंशी यांनी पैशांची मागणी केल्याचा आरोप एका व्यावसायिकाकडून करण्यात आला आहे. सदर ऑडिओ क्लिपमध्ये संबंधित व्यावसायिकाने सूर्यवंशी यांच्यावर कथितरित्या पैसे घेतल्याचा आरोप केला आहे. मात्र यावर प्रतिक्रिया देताना भगवान सूर्यवंशी यांनी हे आरोप फेटाळून लावत, मी प्रामाणिकपणे काम करतो, कोणत्याही प्रकारची लाच किंवा गैरप्रकार माझ्या वतीने झालेला नाही. मला बदनाम करण्याचा कट काही व्यावसायिकांकडून रचला जात आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. जर मी खरोखरच पैसे घेतले असतील तर त्याचा ठोस पुरावा किंवा माझा फोनवरील संभाषण समोर आणावा, असे आव्हान देत भगवान सूर्यवंशी यांनी आपली बाजू मांडली. दरम्यान या प्रकरणात लवकरात लवकर खुलासा न झाल्यास भगवान सूर्यवंशी यांनी संबंधित व्यापारी आणि ऑडिओ क्लिप व्हायरल करणाऱ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. या प्रकारामुळे महापालिकेत अतिक्रमण विभागात खळबळ उडाली असून सत्य काय आहे हे पुढील तपासानंतर स्पष्ट होणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, सातपूर, नाशिक.
मला कळालं ते कोण आहे, काय आहे, कोण कुठं, नाव नाही, गाव नाही, नाव घेऊन काही लोक काही करतात. आता आमची अतिक्रमण मोहीम जोरात चालू आहे. याचे किती आरोप झाले, आम्ही अतिक्रमण मोहीम थांबवणार नाही.
पण अ, ज्या अ, बातमीमध्ये अ, जो उल्लेख केलेला आहे त्याच्यामध्ये अ, ज्या व्यक्तीने फोनद्वारे ज्या पत्रकारांना माहिती दिली त्यामध्ये त्या व्यक्तीचं नाव पण नाही आहे, फोटो पण नाही आहे. तर अ, अतिक्रमण विभागाला कुठं अ, बदनामी करण्याचं कारस्थान चालू आहे?
बदनामी करायचा प्रश्न आहे ना. आता कारवाई चालूच आहे जोरात, याच्यापुढे कारवाई अजून जोरात चालू राहणार आहे. आणि कोण आहे तो पत्रकार, कोण कधी काय मुलाखत दिली, काय प्रूफ दाखवा, काहीतरी लोकांना दाखवा ना, खरं काय खोटं काय. काही संबंध नसताना असं बदनामी करत असेल तर मग आमची मोहीम थांबणार नाही. आमच्यावर किती आरोप झाले असे आम्ही मोहीम थांबू शकत नाही.
सोशल मीडियावरती त्या अ, बातमीमध्ये असं पण दाखवण्यात आलं आहे की तुम्ही दारू पिऊन अ, त्यांच्याकडनं पैशांची मागणी केली, पण त्या बातमीमध्ये असं कुठे दिसत नाही की तुमची अ, अ, फोनद्वारे म्हणजे अ, बोलतानाच काही भ्रमणध्वनीद्वारे त्या अ, व्यावसायिकाने त्या पत्रकारांना माहिती दिली. त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
आता काही बोलत असतील ते काही सांगतील, आपण ते कसं काही मागणी करणार आपण ते. आता दारू पितो का नाही यांना माहिती आहे का आपण माळकरी आहे का नाही? आणि पंढरपूरवाले माणसं आहे आम्ही.
तुम्ही त्या पत्रकारावर तुमचं नाव घेतले, त्याच्यावर काय तुम्ही मानहानीचा
मी हे जर त्यांनी खुलासा नाही केला यांनी व्यवस्थित, पण पत्रकार आहेत ते, आम्ही पण आम्ही त्याच्यावर मानहानी गुन्हा दाखल करू शकतो, करणार.
अतिक्रमण विभाग आता याच्यानंतरून काय ऍक्शन मोडमध्ये असेल जे
ऍक्शन मोडवर पहिलं पण होतं आणि आता पण राहणार. आम्हाला वरिष्ठांपासून आदेश असतो की कार्यक्रम आमचा अतिक्रमण मोहीम द्वारा चालू करायची आम्हाला, कारण खूप रस्त्यावर अडचणी झाल्या, ऍक्सिडेंट होते, अशोकनगर झालं, शिवाजीनगर झालं, सातपूर झालं. आता आम्ही नाही कारवाई कामं नाही करायचे ते आरोप करणार आम्हाला, आणि त्यांनी सिद्ध करावं ना, जो कोणी असेल ना त्यांनी सिद्ध करायला पाहिजे आम्हाला. हे बिलकुल चालणार नाही आता याच्या पुढं.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.